नमस्कार मंडळी, मराठी विश्व गाजवणारे एक दिग्गज कलाकार म्हणून नावारूपाला आलेले ज्येष्ठ कलाकार म्हणजेच मोहन जोशी. आपल्या अभिनयाच्या जोरावर मोहन जोशी यांनी मराठीसह हिंदी विश्व देखील गाजवले. बहुतांश चित्रपटामध्ये खलनायकाची भूमिका त्यांनी साकारली होती. त्यांनी अनेक सकारात्मक भूमिका देखील साकारल्या. मराठी मालिका, चित्रपट, नाटक अशा तिन्ही क्षेत्रात त्यांनी अभिनयाचा ठसा उमटवला. अग्गबाई सासूबाई या मालिकेत त्यांनी मध्यवर्ती बबड्याच्या आजोबाची भूमिका देखील साकारली होती. ती देखील भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली. मराठीसह हिंदीतही आपल्या अभिनयाची छाप पाडणारे मोहन जोशी एकेकाळी ट्रक ड्रायव्हर होते. तेव्हा त्यांच्यावर खूप मोठा प्रसंग ओढावला होता. तर काय आहे तो संपूर्ण प्रसंग जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. याबाबत स्वतः मोहन जोशी यांनी खुलासा केला आहे. ते म्हणाले की, मी त्यावेळेस एक ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत होतो. तेव्हा अचानक आमच्या खूप मोठा अपघात झाला होता. रात्रीचा प्रवास सुरू असताना समोर उसाचा ट्रक उभा होता. त्या ट्रकला जाऊन टेम्पो धडकला आणि बाउन्स होऊन दुसऱ्या ट्रकला पुन्हा आदळला आणि या अपघातात 4-5 जणांचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे माझ्यावर अपघाती केस झाली होती. मात्र त्यावेळेस मी गाडी चालवत नव्हतो. नशिबाने एक वर्ष केस सुरू होती आणि त्यानंतर या केसमधून माझी कशीबशी सुटका झाली. आता तो प्रसंग आठवला तरी रडायला येतं. तर मंडळी, अभिनेते मोहन जोशी यांचा कुठला चित्रपट तुम्हाला जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.